डोंगरकठोरा या गावात गावातील अ ध चौधरी विद्यालयाकडून गावात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. विद्यार्थी आणि शिक्षकांनी श्रमदान करीत गावातील रस्ते, सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता केली. शाळेच्या या उपक्रमाचे गावातून कौतुक होत आहे. हा उपक्रम दिनांक दोन octomber गुरुवार रोजी दुपारी दोन वाजता पूर्ण झाला. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये पाच हजार वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोहळा चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची चौदा बक्षिसे आहेत. यामध्ये L E D Google T V, double door refrigerator, L E D smart बत्तीस इंची T V, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal. डोंगरकठोरा या गावात अ ध चौधरी विद्यालय व ज्युनियर कॉलेज आहे. या ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी एकत्र येत गावात स्वच्छता अभियान राबवले. या उपक्रमात त्यांनी गावातील रस्ते, सार्वजनिक ठिकाण, शाळेचा परिसर स्वच्छ केला. गावकऱ्यांनी देखील त्यांना उत्स्फूर्त असा सहभाग दिला. स्वच्छतेचे महत्त्व त्यांनी नागरिकांना समजून सांगितले. विद्यार्थिनींनी स्वच्छतेचे महत्त्व यावर जनजागृतीपर गाणे देखील सादर केले. विद्यार्थ्यांनी स्वच्छतेसंदर्भात जनजागृतीच्या घोषणा दिल्या. हातात फलक घेऊन जनजागृती करण्यात आली. या उपक्रमात गावातील परिसर, रस्ते आणि शाळेचा परिसर स्वच्छ करण्यात आला. या उपक्रमात शाळेचे मुख्याध्यापक नितीन झामरे, परवीन कुयेटे, मनीषा तडवी, सचिन भंगाळे, विवेक कुलट, शुभांगिनी पाटील, सोनाली फेगडे, चेतन चौधरी, रामेश्वर जानकर, नयना पाटील, शुभेच्छा आहिरे, ठकसेन राणे, पराग पाटील, संदीप बाविस्करसह आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी गावात जनजागृती करून नागरिकांचे लक्ष वेधले होते. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
मोठ्याने.
स्वच्छता नाच जागोजागी कचरा कुंडी ठेवली ग, डोक्यावरती कचरा कुंडी टाकू ग, रोगराई टाळू आनंदी राहू, रोगराई टाळू आनंदी राहू, म्हणून स्वच्छता नाच नाच ग स्वच्छता कठोऱ्या गावात नाच ग स्वच्छता नाच. स्वच्छता झाली ग, स्वच्छतेचे नियम समजले ग, रोगराई टाळू आनंदी राहू, रोगराई टाळू आनंदी राहू, म्हणून स्वच्छता नाच नाच ग स्वच्छता कठोऱ्या गावात नाच ग स्वच्छता नाच. घाणीचं साम्राज्य थांबलं ग, स्वच्छतेची कट्टी जमली ग, स्वच्छतेत राहू तुझे गाणे गाऊ, स्वच्छतेत राहू तुझे गाणे गाऊ, म्हणून स्वच्छता नाच नाच ग स्वच्छता कठोऱ्या गावात नाच ग स्वच्छता नाच नाच ग स्वच्छता कठोऱ्या गावात नाच ग स्वच्छता नाच.
yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या आयशा नगरच्या गेटजवळील अजिजिया हॉलमध्ये भव्य कपड्यांचा सेल लागला आहे. महिलांचे, मुलींचे, लहान मुलांचे आणि जेंट्सचे विविध प्रकारचे रेडीमेड ड्रेस या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. भव्य मोठा सेल या ठिकाणी असून वेगवेगळ्या प्रकारचे स्टायलिश कपडे या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. तेव्हा नक्की भेट द्या yawal शहरातील भुसावळ रोडवरील सद्गुरू ऑटोच्या जवळून जाणाऱ्या आयशा नगरकडील गेटजवळ असलेल्या अजिजिया हॉलमध्ये इरफान patel यांच्याकडून भव्य रेडीमेड कापडाचा सेल सुरू आहे.